योग्य वेळ आल्यावर ते आम्ही सांगू ना. एक मिनिट, हे का आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये ते होतं. जाहीरनाम्यात पुढं पाच वर्ष आम्हाला निवडून द्या, आम्ही ही गोष्ट करू. आम्ही त्याच्यामध्ये ही गोष्ट करणार आहे, परंतु योग्य वेळ आल्यावर करणार आहे. आता आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचं आमचं काम चाललेलं आहे. वीज माफी वीस हजार कोटी रुपयाची वीज माफी, कशाला म्हणतात वीस हजार कोटी? आताही आम्ही शेतकऱ्यांना काय काय केंद्र सरकार राज्य सरकार सहकार्य करतंय किंवा मार्ग काढून देत आहे, या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. एकंदरीत राज्यकारभार करत असताना सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढं पावलं उचलायची असतात. परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, मी सांगतोय, योग्य वेळ आल्यावर आम्ही ते करू.
किल्ल्याचं नाव आठवतं राजगड म्हणून.
अहो, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्याला जवळपास चारशे वर्ष होऊन गेली आणि अशा महाराजांच्या ना त्यांचा स्व त्यांनी ते जे किल्ले जिंकलेले होते त्याच्यात राजगड होता. त्याच्यावर तिथल्या लोकांची मागणी होती. आपण सहसा जनतेची जी मागणी असती, आपलं लोकशाही सरकार आहे आणि त्याच्यावर त्यांची मागणी अनेक वर्षांची राजगड होती. मागे आम्ही त्याच्याबद्दलचा ठराव केलेला होता, कॅबिनेट निर्णय घेतलेला होता, तो केंद्राकडे पाठवलेला होता. त्याच्याबद्दलची मान्यता आली असेल म्हणून त्याचे आदेश निघाले असतील. तसंच आपण उस्मानाबादचं धाराशिव केलं, तसंच आपण औरंगाबादचं काय केलं, छत्रपती संभाजीनगर केलं, असं अनेक अहमदनगरचं अहिल्यानगर केलं. लोकांची मागणी होती तसं केलं. आणि ते तुम्ही युनेस्को मध्ये देखील जागतिक वारसा त्याच्यामध्ये दिला, त्याच्यात पण राजगड आहे. काय आपल्याला म्हणजे वेल्हेकर समाधानी आहे. म्हणजे राजगड तर चांगलं नाव आहे, उलट तुम्ही आमचं कौतुक केलं पाहिजे.
कौतुकासाठी आता
मग ते चांगलं चांगलं झालं ना.
अभिनंदन.
मी आपल्याला सांगू का, मी पण एक शेतकरी आहे.
हो.
ज्यावेळेस आमच्या विहिरीत पाणी असताना त्याच वेळेस ते पाणी बघून आम्ही ठरवतो की आता कुठलं पीक घ्यायचं, कळलं का? हा, त्याच्यावर ते पाणी पहिल्यांदा शिल्लक असलं तर हे पाऊस पडणार आहे आमका अशावर म्हणजे ह्याच्यावर नाही चालत. त्या संदर्भामध्ये प्रकल्प हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला माहिती आहे स्वर्गीय इंदिरा गांधी आता वर आहेत. गोसीखुर्द प्रकल्प साडेतीनशे कोटीचा त्यांच्या काळामध्ये सुरू झालं. किती वर्ष आपल्याला लागली? त्याच्यामध्ये प्रकल्प पूर्ण करताना ज्यांची घरं दारं जमीन जुमला हा पाण्यामध्ये जातो, धरणामध्ये जातो, पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्षे जशी पृथ्वी अस्तित्वात आली तेव्हापासून ते तिथं राहतात. त्यांना उठवताना त्यांनी प्रतिसाद नाही दिला तर त्यांना समजून सांगूनच उठवावं लागतं. प्रश्न विचारणाऱ्याचंही घर जात नाही आणि उत्तर देणाऱ्याचंही घर जात नाही. त्याच्यामुळे मी अनेकदा त्याच्याबद्दलच्या मीटिंग मी गोसेखुर्दचं उदाहरणं देतो की घेतलेले आहेत. मी त्यांना स्पेशल केस केली. नेहमीच तो एकट्या आपल्या राज्यापुरता प्रकल्प असताना तो आंतरराज्य प्रकल्प म्हणून दोन जिल्ह्याचा प्रकल्प दाखवला, केंद्राचा निधी त्याला आणला, सगळ्या गोष्टी केल्या, अनेक राज्यकर्ते आले, परंतु तिथं आज पण तुम्हाला माहिती आहे, आज गोसीखुर्दमध्ये एवढं पाणी जातं पण आपण अडू शकत नाही, कारण अजूनही काही लोक तिथनं हलायला तयार नाही. सर एक मिनिट, एक मिनिट, आता ऐका ना बाबा, तुम्ही तुमचा प्रश्न विचारला, मला पण काही उत्तर देऊ दे ना. त्या संदर्भामध्ये आम्ही परवा पण आढावा घेतला. आता सगळी धरणं आमची फुल भरली, परंतु गोसीखुर्दला आपल्याला फुल करता येत नाही, कारण तर ती गावं आणि त्यांचे घरदारं त्याच्यामध्ये जात आहेत आणि ते अजून तयार होत नाही. आणि अशा पद्धतीनं आपल्याला बळजबरीनं काही गोष्टी करता येत नाही, सामंजस्याने चर्चेतच त्या ठिकाणी कराव्या लागतात. तसं या प्रकल्पाच्या पण संदर्भामध्ये मगाशी जो काही जिल्ह्याचा आढावा घेण्यात आला त्याच्यामध्ये त्यांनी ते पण सांगितलं. आता मुख्यमंत्र्यांनी इथले काही तीन चार प्रकल्पाला उपसा सिंचन योजनेला जर परवानगी द्यायची असेल तर मुख्यमंत्र्यांच्याच अध्यक्षतेने कमिटी आहे आणि त्यांचीच परवानगी लागते, त्यांनी त्या परवानग्या दिलेल्या आहेत. याच्या संदर्भामध्ये कोणत्या कारणाकरता हा प्रकल्प थांबलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये मी व्ही I D सीचे चेअरमन आमचे गिरीश महाजन साहेब आणि सचिव दीपक कपूर त्यांना सगळ्यांशी बोलीन आणि याच्यामध्ये आर्थिक बाबतीमध्ये काही कारणांनी थांबलेला असेल तर त्याच्यामध्ये मी मदत.
अशा स्थितीमध्ये ही दारूबंदी.
महसूल जोडला तरी चालेल, आम्ही इथं दारूबंदी ठेवणार, कारण Wardha जिल्हा आहे, इथं महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांचा एकंदरीत अनेक काळ सहवास राहिलेला आहे आणि त्यांच्या विचारांनी इथला अनेक म्हणजे सेवाग्राम वगैरे तर सगळे देशातले लोक इथं भेटी द्यायला येतात पवनारला आणि सेवाग्रामला. त्याच्यामुळं आमच्या डोक्यात अजिबात तशा प्रकारचा विचार नाहीये. नंबर एक. त्याच्यामध्ये जर काही दारू जे चालत असेल बेकायदेशीर तर, तर त्याला आळा घालण्याचं काम आम्ही आमच्या एस पी आणि बाकीच्या यंत्रणेशी बोलून करू.
काय
सिंहस्थ सोहळ्याची जी कॉन्ट्रॅक्ट आहे एक परप्रांतीयांना जास्तीत जास्त कॉन्ट्रॅक्ट देण्याचा आरोप करण्यात येतोय. तुमच्या पक्षाकडून
मला एक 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 थांबा ना, मला एक कळत नाही हो. मी आता आलोय, वर्ध्यामध्ये आलोय, अगदी माझ्याशी भांडवण्यासारखं करू नका, शांतपणे मी शांतपणे विचारा, मी शांतपणे उत्तर देतो. आपल्या इथं कुणीही देशात जर एखादं टेंडर निघालं, आता ई टेंडर आहेत सर्रास, ई टेंडरमध्ये कुणाला कुठंही टेंडर भरतायत, कुठंही. आता उद्याच्याला माझं मग स्थानिकांना असं म्हणणं आहे की बाहेरचा माणूस ई टेंडरिंगनी टेंडर घेऊन तो जर काम करू शकत असेल तर आपल्या राज्यातले लोक का काम करू शकत नाही? आपल्याला तसं बंधन आणता येणार नाही की उद्या माझ्या वर्ध्यामध्ये जागा भरताना Wardha जिल्ह्यातल्याच मुलांनी मुलींनी अर्ज करा असं म्हणून चालत नाही, त्यांना महाराष्ट्राला अर्ज करावे लागतात. समजलं ना? तशा प्रकारे आम्ही सर्वांना म्हणजे उद्या टेंडर भरताना जर राज्य सरकारचा फायदा होत असेल आणि बाहेरचा माणूस जर कमी पैशांनी टेंडर भरून आपला फायदा करत असेल तर स्पर्धा आहे. जसं आता राष्ट्रीयकृत बँक आहेत, कमर्शियल बँक आहेत, सहकारी बँक आहे, सगळ्यांना एकमेकांची स्पर्धा करावी लागते, त्याच्यात टिकाव धरावं लागतं, अशा पद्धतीने आहे ते.
तेव्हा काल केंद्रीय गृहमंत्र्यांनी एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक सादर केलं. यामध्ये पीएम असो, सीएम की कोणीही मंत्री तीस दिवस जर तुरुंगात असेल तर त्यांचं पद जाणार आहे. राजकारणातली गुन्हेगारी घालवण्यासाठी महत्वाचं पाऊल असं वाटतं तुम्हाला? त्यांनी विरोधकांनी टीका केली काल या सगळ्या.
तेव्हा का कुठलाही बिल आणल्यानंतर त्याला दोन बाजू असतात. सत्ताधारी पक्ष एनडीए विचार करून, कुणी सत्ताधारी पक्ष असला तर विचार करून ते बिल आणत असतं, परंतु त्या बिलातनं वेगळे पण काही अर्थ हे विरोधक काढू शकतात आणि चर्चा करू शकतात. ही डेमोक्रेसी, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि आम्ही एनडीएचे घटक आहोत, त्याच्यावर एनडीएने आणलेल्या बिलाला समर्थन करणं आमचं काम. आत्ता अति अतिवृष्टीच्या पैशाला कुठली अडचण नाही. एनडीआरएफ एसडीआरएफच्या संदर्भामध्ये आपल्याकडे केंद्राचा पण निधी असतो, राज्याचा पण निधी असतो. मी आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं, मी जरा सकाळी लवकर आलो होतो, त्याच्यावर त्यांच्या चेंबरमध्ये आम्ही बसलो होतो. त्यावेळेस त्यांनी मला लक्षात आणून दिलं की दादा असं असं आत्ताचा जे काही घटना घडली त्याचे प्रस्ताव मी पाठवलेत. मी आता नागपूरला जाईल त्यावेळेस विभागीय आयुक्तांच्याकडे येऊन विभागीय आयुक्तांनी ते मंत्रालयामध्ये पाठवलेत का? मंत्रालयामध्ये कालच आमची कॅबिनेट झाली मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीला निधी उपलब्ध करून देण्याचे ठरलेलं आहे. निधी आपल्याकडे आहे, केंद्राचा पण निधी आपल्याकडे आहे.
केंद्र सरकार प्रत्येक राज्याला अशा प्रकारच्या नैसर्गिक संकटाच्या करता, त्याला आपण आपत्ती व्यवस्थापन म्हणतो, मदत पुनर्वसन म्हणतो, या गोष्टी या हेडखाली निधी येत असतो. त्याच्यावर निधीची कुठली काही अडचण येणार नाही. मी मुंबईला गेल्या गेल्या या संदर्भामध्ये जो काही प्रस्ताव आला त्याला निधी देण्याची व्यवस्था करीत, शिवाय जे काही पंचनामे वगैरे करायचं काम चाललेले आहे त्याच्याही बद्दल जिल्हाधिकारी महोदयांनी मला सांगितलं की त्यांचं काम चालू.
तर दादा, सांगितलं आहे नियम एस डी आर एफ आणि एन डी आर एफ ची नियम आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही मदत होणार आहे का? अतिरिक्त मदत काही केली जाणार आहे का? निधी आहे का आपल्या?
हा निधी आहे, निधीची काळजी करू नका. त्या संदर्भामध्ये आत्ता काल कॅबिनेटला जी चर्चा झाली त्याच्याबद्दलची अंमलबजावणी होईल. आता प्रत्येक जण काल कॅबिनेट झाल्यावर आपापल्या जिल्ह्यांमध्ये जात आहेत, म्हणजे पालकमंत्री. त्याच्यावर पालकमंत्री पुन्हा तिथला आढावा घेऊन ज्यावेळेस मंत्रालयामध्ये येतील, मुंबईला येतील, त्यावेळेस पुन्हा कॅबिनेट असतेच. कारण ह्यावेळेस मंगळवारी कॅबिनेट आणि बुधवारी मला वाटतं गणरायाचं आगमन आहे, असंच काहीतरी आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही सगळेजण मंगळवारी तिथं बसणार होतो. त्यावेळेस पूर्णपणे काही काही भागामध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याच्याबद्दलच्या स्टँडिंग ऑर्डर कालच्याच कॅबिनेटला दिल्या गेलेल्या आहेत. कारण आपल्याकडे एकोणीस वीस एकवीस असा हवामान खात्याने महाराष्ट्रामध्ये काही भागात रेड अलर्ट, काही भागात ऑरेंज अलर्ट, काही भागात येलो अलर्ट अशा पद्धतीनं सांगितलेलं होतं. परंतु आज बऱ्यापैकी रेड अलर्ट कमी झालेला आहे. रेड अलर्टचं रूपांतर ऑरेंज अलर्टमध्ये झालेलं आहे. जे ऑरेंजमध्ये होतं ते आता येलोमध्ये आलेलं आहे. अशी सगळी परिस्थिती आहे. आणि सगळी यंत्रणा त्या त्या जिल्ह्याची, त्या त्या विभागाची अतिशय बारकाईनं ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष ठेवून आहे. काल मी आणि मुख्यमंत्री दुपारपर्यंत मुंबईत होतो, दुपारनं पुण्यात आलो होतो, रात्रीपर्यंत पुण्यात होतो. त्याच्यावर पुण्याचे आणि तिकडच्याही सगळ्या भागाचा आम्ही आढावा घेतला.
दर कमी असल्यामुळे दादा एक दर असल्यामुळे दर आठवड्याला हे कॉन्ट्रॅक्टर संघटना आणि कॉन्ट्रॅक्ट हे आत्मदहन करण्याचा इशारा देत आहेत. तो ते आंदोलन.
आपण काही काळजी करू नका, मी जबाबदारीनं सांगतो. मी कालच त्याच्याबद्दल फायनान्स आणि प्लॅनिंगला घेऊन बसलेलो होतो. मनीषा भैसकर म्हणून पी डब्ल्यू डीच्या एस सी एस आहे त्यांनाही बोलवलेलं होतं. त्यांना सहा साडेसहा हजार कोटी रुपये आपण वेगवेगळ्या विभाग म्हणजे पी डब्ल्यू डीचे जे विभाग असतात, हेड असतात त्याच्यामध्ये सोडलेले आहेत. पुढचे पण पैसे सोडण्याच्या बद्दलचा प्रस्ताव त्यांना मागितलेला आहे आणि तोही त्या ठिकाणी सोडतो. अशा प्रकारची परिस्थिती राज्यातल्या कॉन्ट्रॅक्टरवर येता कामा नये ही काळजी महायुतीचं सरकार घेत. मी स्वतः वित्तमंत्री म्हणून घेतो.
राज ठाकरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घ्यायला गेलेले आहेत. हे माहित नाही विषय. बेस्ट मध्ये जो पराभव झाला का, का दोन्ही ठाकरे बंधूंचा, त्यानंतर ही भेट ही महत्वाची भेट मानली जाते.
मी पत्रकार मित्रांनो, मी रात काल दुपारपासून आहे पुण्यात, रात्री आलो नागपूरमध्ये आणि सकाळी पहाटे उठून आलो विदर्भ आपल्या वर्ध्यात. आता कोण कुणाला तिथं जातंय आणि कोण कोणाला भेटतंय हे अनेक जण भेटत असतात. काही जण राज्याचे प्रमुख कुणी असलं, आज देवेंद्रजी आहेत, त्याच्यामध्ये प्रमुखांना भेटायला तुम्ही सत्तेवर असा, सत्तेवर नसा, राजकीय जीवनात असा नसा, अनेक जण जात असतात. काही महत्वाचे प्रश्न असतात, ते भेटायला जाणं ही आपली महाराष्ट्राची परंपरा आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्याच्यात वेगळा अर्थ काढायचं काहीच कारण नाही.
पवार साहेब, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महायुतीचं धोरण जिल्ह्यामध्ये कसं असणार आहे? कारण इथं दोन आमदार राष्ट्रवादी पूर्वी राहिलेले आहेत, नगर परिषदेचे नगराध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. आता जिल्हा परिषद आणि नगर परिषदेमध्ये कशा पद्धतीचं वाटप होणार आहे? कारण कार्यकर्त्यांमध्ये आता ती उत्सुकता आहे की आता निवडणूक आता डिसेंबर नंतरच लागणार, त्यानं त्यासाठी आपलं धोरण कसं असलं पाहिजे, आपल्याला नेत्यांकडून काही सूचना नाही, अशा वेळेस महायुतीचं धोरण.
तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो, मला महायुतीचाही अनुभव आहे, महाविकास आघाडीचाही अनुभव आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार सॉरी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा पर्यंत मी महाविकास आघाडीमध्ये होतो. त्यावेळेस आम्ही केंद्र, राज्य सरकारमधल्या निवडणुका लढवायचो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवायचो. प्रत्येक पक्षाला तुमची युती असो, आघाडी असो, आपला आपला पक्ष त्या त्या भागामध्ये वाढवण्याच्या पूर्ण मुभा असते. त्याबद्दलचे निर्णय हे राज्य पातळीवर होत असतात. त्याबद्दल एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब, रवींद्र चव्हाण, अजित पवार, सुनील तटकरे आणि एकनाथराव शिंदेचे कुणी जे काही ते सहकारी बरोबर घेतील ते आम्ही सहा जण बसून ते निर्णय घेऊ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये सहसा आमचा अनुभव असा आहे, त्या त्या जिल्ह्याला अधिकार द्यायचा. त्या जिल्ह्यातले जे पक्षाचे प्रमुख असतात, तिथले आजी माजी आमदार असतात, त्यांनी त्याबद्दलची परिस्थिती लक्षामध्ये घेऊन निर्णय घ्यायचा असतो. साधारण आम्ही केंद्रात राज्यात महायुती म्हणून लढलेलो आहे, त्याच्या पद्धतीनं जनतेच्या समोर गेलो. तसं उद्याच्याला Wardha जिल्हा आहे तर Wardha जिल्ह्यात लढत असताना महायुतीमध्ये जर एकमेकाच्या विरोधात लढून आमच्या विरोधकांचा फायदा होणार असेल तर आम्ही तिथं समंजस भूमिका तिघांनी घेतली पाहिजे, अशी आमची वरिष्ठ पातळीवरची धारणा आहे. अजून या निवडणुकीला वेळ आहे.
नियोजनातले पैसे सुद्धा यांना वाटा मिळत नाही, त्याची कार्य
कुणाला
त्यांना.
पत्र मला आपल्याला विनंती करायची आहे की ह्या संदर्भामध्ये आम्ही एप्रिलमध्ये नवीन वर्ष सुरू होतं, एप्रिल मे जून जुलै हे चार महिने झालेले, त्याच्यात सगळीकडे प्लॅन एस्टिमेट करायला सांगितलेले, त्याच्यामध्ये प्रमा द्यायला सांगितलेली आहे आणि जे जिल्ह्याच्या संदर्भातले महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न पहिल्यांदा आम्ही त्या ठिकाणी मार्गी लावतोय. मागच्या काळामध्ये तुम्हाला पेपरला वाचायला मिळालं असेल किंवा चॅनलला पाहायला मिळालं असेल, नियोजन विभागाकडनं जो डी पी सीला निधी जातो त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या फायदे तोटे काय ते समोर आलं. कमिटी केली होती, कमिटीने अहवाल दिला, त्याच्याबद्दल परवा कॅबिनेटला खूप बारकाईने चर्चा झाली. सी एम साहेबांनी जे काही आदेश द्यायचे ते दिले, आता जी आर त्याच्याबद्दलचे निघतील. या संदर्भामध्ये दहा दहा लाखाची जी कामं दिली ती कामं फील्डवर कुठंच जास्त चांगल्या पद्धतीनं झालेली नाही, म्हणून आता ई टेंडरिंग करायचं ठरलंय. ते पंधरा लाखाचं काम असेल तर ई टेंडरिंग होऊ शकतं, म्हणून आता आम्ही पंधरा लाखाच्या आत काम काढायचंच नाही अशा प्रकारच्या निर्णय घेतोय. त्याचा जी आर त्यावेळेस येईल आणि अशा पद्धतीनं कामं त्याबद्दलची होतील. आता तुम्ही म्हणताय तसं आमदारांना आमदारांचा पाच कोटीचा निधी असतो. तुम्ही म्हणाल काही ठिकाणी अमक्या अमक्या पक्षाचे आमदार नाही, तिथं ते राज्यसभेच्या खासदाराचा निधी देऊ शकतात, तिथं ते एम एल सी जे आहेत त्यांचा निधी त्या ठिकाणी देऊ शकतात, कारण एम एल सी पूर्ण राज्याचे त्या ठिकाणी असतात. आता माझ्याच पक्षाचे एम एल सी इथं बसलेले आहेत, संजय खोडके. त्याच्यामुळं आम्ही त्या प्रकारे आपल्या आपल्या पक्षाच्या एम एल सींना आणि राज्यसभेच्या सदस्यांना सांगितलं पाहिजे. आणि काही निधी हा आम्ही पालकमंत्र्यांच्या जवळ ठेवलेला आहे. पालकमंत्र्यांना तो निधीच्या संदर्भात आम्ही सांगितलेलं आहे किंवा तुम्ही तिथं या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना म्हणजे उगीच कुठलाही निधी नाही, जो गरजेचा आहे तो, असं तर सगळेच निधी मागत बसतील. मेजर कामं तर आम्ही नॅशनल हायवेची केंद्र सरकार, काही राज्य सरकार या फंडातनं करण्याचा प्रयत्न करतो. काही कामं आम्ही ह्याच्यातनं सी एस आर मधनं करायचा प्रयत्न करतो. अशा पद्धतीनं आमचं काम चाललंय.
दादा, प्रकल्पामध्ये त्या येथे पाहिजे एसीबीने गंभीर आरोप केले होते, त्या तीनशे एक नुकसानभरपाई त्याच्या न्यायालयाने आदेश दिलाय. तुम्ही कशा प्रकारे बघताय तरी?
एक मिनिट, या देशामध्ये घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे, जी घटना दिलेली आहे, जे कायदे दिलेले आहेत, कायद्याप्रमाणे आपलं राज्य चालतं, कायद्याप्रमाणे आपला देश चालतो, सगळ्या काही गोष्टी होतात. त्याच्यावर न्यायव्यवस्थेने दिलेल्या निर्णयाच्या संदर्भात तुम्हाला मला टीका टिप्पणी करण्याचा काहीच अधिकार नाही.
दादा, कुंभमेळ्याच्या कामाचा आढावा घेणार आहे छगन भुजबळ. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजून सुटलेला नाही. गिरीश महाजन यांनी आधी आढावा घेतला, आता छगन भुजबळ सर घेतला.
पत्रकार मित्रांनो, तुम्हाला काय त्रास होतोय त्यांनी आढावा घेतला तर मला एक काही कळत नाही. मग आम्ही सरकारमध्ये आहोत, ते त्या जिल्ह्याचे आहेत. तुम्ही उद्या म्हणाल अजित पवार हा उपमुख्यमंत्री आणि वर्ध्याला येऊन का आढावा घेतो? अरे आमची जबाबदारी, आमचं काम आहे. ज्यावेळेस बाबा राजेश बकाने इथं काही अडचण आहे का, आमचे समीर कुणावारजी इथं काही अडचण आहे का, विचारायला नको. आम्ही यांच्या सगळ्यांच्यामुळे सरकारमध्ये आहे ना. त्याच्यावर एक सिनियर नेते म्हणून भुजबळ साहेबांच्याकडे बघितलं जातं. त्याने अनेक वर्ष तिथं काम केलेलं आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. उद्याच्याला आढावा घेऊन काही महत्त्वाचे प्रश्न जर त्यांच्या समोर आले आणि ह्याच्या संदर्भातली कमिटी उद्या सीएमच्या अध्यक्षतेखाली असेल तर त्या कमिटीमध्ये दादाजी भुसे पण असतील, त्या कमिटीमध्ये म्हणजे त्या भागातले आमदार म्हणून, म्हणजे कुंभमेळा ज्या ज्या भागात येतो त्या भागातले सगळे मंत्री त्याचे सदस्य असतील, त्याच्यावर तिथं मुद्दा मांडायला सोपं जातं. किंवा उद्या कॅबिनेट आहे मंगळवारी, मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये देखील आम्ही पीक पाण्याचा आढावा घेतो, पावसाचा आढावा घेतो, बाकीचे जे आढावा घेतात त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न. आता कुंभमेळा मला वाटतं दोन हजार सत्तावीसला आहे, त्यामुळं तिथली कामं होण्याच्या दृष्टिकोनातनं बाबा कुठल्या कामाला प्राधान्य दिलं पाहिजे, कुठल्या कामाला नंतर जरी विचार केला तरी चालण्यासारखं आहे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि मागं काही कुंभमेळ्यामध्ये त्यांनी काम तिथं केलेलं आहे, त्याच्यामुळं एखाद्याला एखाद्या कामाचा अनुभव असेल आणि त्यांनी आढावा घेतला तर त्याच्यात चूक काहीच नाही.
दादा, आपले सहयोगी आमदार यांच्या उपस्थितीत विद्यमान खासदार कुमार काळे यांनी जाहीर असा इशारा दिला, जिल्हा परिषद नियोजन फंडात तुम्हाला पैसा मिळत नसेल तर मी उपोषण करणार मागे पाहून पैसे कसे देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही. त्यांच्या साक्षीने त्यांनी
एक मिनिट थांबा ना. कुठल्या जिल्हा नियोजन समिती ही कुणाच्या अध्यक्षतेखाली असते? पालक. त्याच्यामध्ये सदस्य कोण कोण येतात?
खासदार
कोणी सांगितलं तुम्हाला?
नाही, मी जी पाहतोय
नाही, कोणी सांगितलं मी तुम्हाला विचारतोय.
मी सांग
पण तुम्ही तुम्ही जी आर बघा, त्याच्यात कोण मेंबर असतं ते.
खासदारांचा प्रश्न हा केंद्राशी संबंधित असतो, जिल्हा नियोजन समिती ही राज्याशी संबंधित असते. राज्याच्या संबंधित जे विषय असतात ते विधिमंडळाचे सदस्य आणि पालकमंत्री अधिकाऱ्यांना घेऊन चर्चा करून मार्ग काढत असतात. ही पद्धत आहे. ज्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नसल्यामुळं जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे उपाध्यक्ष असतात त्याचे जिल्हा नियोजन समितीचे, आणि त्यांच्यातून नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद सदस्य यांच्यातनं काही प्रतिनिधी निवडून येतात, ते डीपीसीचे सदस्य असतात. आता सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर होती, त्याच्यात ओबीसींना पुरुष आणि स्त्रियांना प्रतिनिधित्व मिळत नव्हतं, ते अन्यायकारक होतं, म्हणून अनेक जण सुप्रीम कोर्टामध्ये गेले, त्याच्यामुळं त्याचा निकालाला वेळ लागला. आता निवडणुका होतील कदाचित डिसेंबर जानेवारीमध्ये आणि त्याच्यातनं ते प्रतिनिधी येतील. तुम्ही म्हणाल मागच्या जिल्हा आपले खासदार केंद्राच्या ज्या योजना असतात त्याचा आढावा घेण्याचा खासदारांना अधिकार असतो. काही योजनांचं त्या खासदारच त्याचे प्रमुख असतात,
विशेष.
असतात की नाही?
येस.
त्याच्यावर त्याच्यात खासदार पूर्णपणे अधिकारवाणीनं बोलतात, चर्चा करतात, त्यांना काही सूचना असतात ते देतात. जर आता तुमचा जिल्हा लहान आहे, परंतु काही काही जिल्ह्यात तीन तीन चार चार खासदार आले तर त्याच्यात सिनियर खासदार जे असतात ते त्या कमिटीचे अध्यक्ष असतात, असे त्याची यंत्रणा असते. पाठीमागच्या काळामध्ये अनेकदा असे प्रसंग येत नव्हते. सहसा केंद्र राज्याची सत्ता त्यांचेच विचाराचे खासदार असायचे, राज्यात त्यांच्याच विचाराचे आमदार असायचे, त्याच्यामुळं समन्वयाने ते त्या बाबतीमध्ये काम चालायचं. आता कुणी अशा पद्धतीचा निर्माणाचा इशारा द्यायला लागल्या तर ऐका तरी, आता पण मी कशाला रुजवात करतोय, कुणाच्या साक्षीने दिलं मला काय घेणं देणं.
या साक्षी हो.
त्या संदर्भामध्ये मग नियम दाखवावे लागतील की असे असे नियम आहेत आणि त्या नियमामध्ये जेवढा काही डीपीसीला जिल्हाधिकारी खासदारांना अधिकार असेल त्या अधिकाराचा ते वापर करू शकतात. जेवढा डीपीसी मध्ये खासदाराला अधिकार असेल.